पप्पा, पप्पा, पप्पा.
मुल्या उठलास का?
पप्पा चालला तुम्ही एवढं लवकर चालला पप्पा तुम्ही. चालले पप्पा.
हो, चल चल माझ्याकडे. नको तर बस मग. मुल्या, मला पिपी दे हाताशी.
ते आपण उठलं की लगेचच उठतंय बांदर. जाग येते लगेचच.
कंबडी.
बबड माझा तो पप्पा चालला बघ. लवकर या म्हणा पप्पाला. पप्पा लवकर या म्हणा. पप्पा लवकर या पप्पा लवकर या. उशीर करू नका. काय? बाय बाय केलं का? बाय बाय केलं पप्पाला. तर आता वाजले सकाळचे 8:30 आणि मी उठले, थोडा वेळ झालं. पिल्लू पण आमचं उठले. कशी हसती, कशी हसती. आणि मी केलेला आहे आता चहा. इकडं झालेला आहे चहा. चहा पिऊयात आणि नंतर बघूयात नाश्त्याला काय करायचं. रात्रीची खिचडी आहे थोडीशी. कसं आहे ती पडणं? कसं लोळायलीस तू? आहे का? किती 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 नाटक आहेत ग तुझ्या अंगात? हं? किती किती नखरे करतय. ए B B B B, A B B B B, A B B B B. उठ, नीट बस, नीट बस, नीट बस, नीट बस. आहे का? उग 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 नखरे करतय. आहे का बाबड्या? काय बी काय बी करतय, काय बी करतय. ही नकट नाक, ही नकट नाक, ही चपट होईल ना नाक, नाक चपट होईल बाबा. You you काय करायली तू? कच्चच दूध प्यायचंय? हं? कच्चच दूध प्यायचंय? ती पॅकेट पण फोडलेलं नाही की. कसं कसं आहे की उचलायलंय का तरी? बाबा उचललं, उचललं दूध पॅकेट. ये नाक दात बघा, दात बाबा दात, पुरीचे दात फुटल दूध पिशवी फोडा. थापटायला ती काय बाहुली नाही, दोन्ही दोन्ही हाताने थापटायला लागलीस तिला, त्याला <laughs> दूध पॅकेटला. तर आता ना मी आणि पिल्लू दोघी जणी खाली गेलो होतो, कारण घरामध्ये चटणी कोणतीच नाहीये, म्हणजे लाल चटणी पण आणि काळी चटणी पण दोन्ही पण संपल्यात. त्याच्यामुळे खालून मी मिरची आणण्यासाठी गेले होते. तसं तर आता मिरची म्हणजे काळी चटणी, लाल चटणी दोन्ही पण चटण्या येणार आहेत गावाकडून. मी तर इथं काय करत नाही, सासूबाई घेऊन येत आहेत तिकडनं. त्यांना यायला आणखीन 8-10 दिवस आहेत, त्याच्यामुळे तोपर्यंत मिरची वगैरे मी विचारली होती बाहेर कशी आहे मिरची ती, तर ते म्हणले की ती 80 रुपये पाव, आणि त्याला काही चव पण नसणार आहे, त्याच्यामुळं नाही मी घेतली. थोडे दिवस असंच म्हणजे असंच मिरचीवरच मिरच्याच्याच भाज्या खायच्या आता, जोपर्यंत गावाकडनं चटणी येत नाही तोपर्यंत. जास्त काय वेळ लागणार नाहीये, फक्त 8-10 दिवस लागणार आहेत. 8-10 दिवस मिरचीचं खाणं, मिरचीचं जेवण खायचं. तर आता मी करायला स्वयंपाक, त्याच्या आधी मी दाखवते मी बाहेरून काय काय घेऊन आले ते. इथं आणलेला आहे शेवगा, ह्याच्यात आहे मटार आणि लिंब आहेत, 10ला 4 भेटले लिंब, आणि कुठं कुठं 20ला 4 लिंब आहेत. मला 10ला 4 भेटले म्हणून मी घेतले, 4च घेतले पण मी. नंतर इकडे घेतलेली आहे कोथिंबीर घेतली 10ची, नंतर टोमॅटो घेतलं, मिरची घेतली मेन म्हणजे, आणि अद्रक एक घेतली. अद्रक दिली का नाही? हां, इथं आहे अद्रक. आणि एक दूध पॅकेट एक घेऊन आली, दूध पण संपलं होतं. आता करणार आहे स्वयंपाक, बघते भाजी करायला काय आहे. तसं तर मी शेवगा आणलेलाच आहे, पण परवा दिवशी मिस्टरांनी आणलेली ही पण आहे कांदापात, पण ती जरा पिवळी पडली, त्याच्यामुळं तो विचार नाहीये माझा करण्याचा. शेवगा केला तर करणार आहे, तरी बघूत आपण कांदापात किती होईल त्याच्यावर डिपेंड आहे आता. चला, आता ना रात्रीचे बरोबर 11:30 वाजलेत आणि मिस्टर आणखीनही आलेले नाहीयेत. फोन केलता मी आताच, आणखीन 5-10 मिनटं म्हणजे किती 15-20 मिनटं लागतील म्हणजे यायला. तर तोपर्यंत मी दाखवते मी आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवले ते. स्वयंपाक झालाय माझा करून. मुंबईला गेलते, मुंबईच्या पण पुढे 80 किलोमीटर लांब गेले होते, त्याच्यामुळे यायला वेळ लागायला आहे. तर इकडे केलेली आहे कांदापात, कुकरमध्ये आहे भात आणि इथं आहेत भाकरी, भाकरी केल्यात आज. आणि ह्याच्यात आहे हिरवी डाळ. हिरवी डाळ म्हणजे हिरव्या मिरच्यामध्ये केलेली डाळ म्हणजे हिरवी डाळ असं. तर चला येतील आता मिस्टर, जेवण वगैरे करतो आणि झोपतो. थंडी पण लागायला लागली.
एवढा उशीर मिस्टर?
हा?
एवढा उशीर?
काय करू आता?
तुम्हाला तर आताच वाटेल की तुम्हाला झोप येईल म्हणून.
हा?
झोप येईल का तुम्हाला?
सुधार नाही मला.
कस काय? एवढे लांब गेल्यामुळे, पहाटे 3 वाजता उठल्यामुळे.
हा.
अर्धे डोळे तर आताच झाकले दिसायले तर.
अगं चोकर हे झालं का? डोकं दुखायला लागले. सकाळ 4 वाजल्यापासून गाडी चालू आहे, दुपारी 1 तास ब्रेक दिलाय फक्त. किती होत? 4 ते 4 12 तास. 12 4च्या पुढे किती? 4 ते 5, 5 ते 6, 7, 7, 7 ते 8, 9 ते 10, 10 ते 11, 12 7.
बघा किती होते तर. मला तर काय गणित येत नाही.
किती? 19 तास.
19 तास गाडी चालवलो.
आता 11:30 वाजलेत.
पण एवढं ट्रॅफिक कसं काय लागलं? काहीतरी झालं असेल हो प्रॉब्लेम तिथं.
काय माहिती, काय माहिती, प्रॉब्लेम झाला असेल काय ना.
ठीक आहे, चला जेवण करू आणि झोपू.
हे.
बदला कपडे. तर अशी केलेली आहे मी हिरवी डाळ मिरच्यामधली डाळ केली.
कशामधली?
मिरची मिरची. लाल चटणी नाही आता आपल्याकडे.
होय.